नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर आम्ही चाललेलो आहे कुठे?
मतदान करायला.
तुम्ही पण सगळ्यांनी मतदान करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. चला चला लवकर तयार व्हा.
कुठं ते माहिती नाही आम्हाला.
चला आम्ही निघालेलो आहे. मस्त माझी झाडं दाखवली सगळ्यांना. कशी आहेत झाडं नक्की कमेंट करून सांगा. आम्ही चाललेलो आहे. हो या ऑटो पशी आहे. आमची बाजूवाली पण येते मतदान करायला. आमच्या चाळीच्या बाहेरची एंट्री. ऑटोवाले तिथे आमची वाट बघत आहेत ऑटोवाले. चला ऑटो फिरवून घेतली. मॅडम चला मतदान करायला जायचं. हे बघा, हे कार्टून मोबाईल साठी येते.
राहुल शेलार.
पावती वाटप.
आपलं काय आहे का तुमचं वोटिंग कार्ड वगैरे?
हो आहे ना, वोटिंग कार्ड आहेत ना आमचे.
मोकळे पावते.
वीणा सावंत. हे तो माझं आहे. तो त्यांचं.
पावते देतो तसं काय नाही.
आता पावती दिलेलीच नाही मला.
आमचं तिथंच आहे.
जानकीलाच आहे ना?
आमचं सगळ्यांच्या तिथे टाकला नाही.
जानकी विद्यालय.
सगळं म्हणते काय असं मम्मी केलं नाही.
इथे चेक केलं जाते वोटिंग कुठल्या शाळेत आहे आमची.
हा फिरायला नको तुम्हाला इकडे.
हा ना.
जुनी इलेक्शन कार्ड जुनी.
काय?
जुनी आहे इलेक्शन कार्ड.
आपले अपडेट केलेले.
माहित नाही.
421.
ते आलं नाही. इकडे सही करा, इकडे सही करा. इकडे सही करा. 225, 225. हे कोणाचे? हातात ठेवा. 245.
सह्या करायच्या चेक करून.
किती नंबर म्हणता?
हे घ्या दादा माझं.
थांब जरा. 949.
जाऊ शकतो. हे काढलं का? 949 काढलं. हा द्या.
सही झाली बाबा.
948.
पावती.
नाही, राहू द्या आता, झालं आमचं. चला, मतदान झालं आमचं. सगळ्यांनी नक्की मतदान करा. Bye bye.